कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? फेलोशिप आमच्या हक्काची, फेलोशिप आमच्या हक्काची.
सारथी, बार्टी, टार्टी आणि महाज्योती, तुम्ही अजून किती बदनाम होणार आणि किती बदनामी सहन करणार आणि किती बदनामी लोकांची देखील करणार? कारण एकतर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की तुम्ही काय केलंय, तुम्ही कोणासाठी करताय. आज हे जे विद्यार्थी आहेत, हे PhD चे संशोधन करणारे विद्यार्थी, यांच्यासाठी फेलोशिप देण्यासाठी तुम्ही परीक्षा घेता. 2023-24, 24-25 या 2 वर्षासाठी परीक्षा घेतलेली नाही, म्हणून हे विद्यार्थी पावसात, आज तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रभर पाऊस चालू आहे आणि या पावसात वर कुठलंही छत नसताना या गुडलक चौकामध्ये बसलेत. मागचे 22 दिवसापासून हे विद्यार्थी आंदोलन करतायत. त्यातले काही विद्यार्थी आमरण उपोषणासाठी बसलेत, तरीही सरकारचं लक्ष नाही. का तर PhDच्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यावरती जमा करावे लागतात आणि याच्यामध्ये तुम्हाला मध्ये कुठलाच गाळा मारता येत नाही, याच्यामध्ये तुम्हाला कुठलेही सेटलमेंट करता येत नाही, ते पैसे डायरेक्ट विद्यार्थ्यांच्या हातात जातात. म्हणून तुम्ही बंद केलंय का? तर आता हे जे विद्यार्थी बसलेत त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. आपल्या समोर विद्यार्थिनी आहेत, पावसात बसलेले आहेत. मॅडम, काय नक्की विषय काय?
सर, आम्ही 2 दिवसापासून बसलेलो आहे इथे आणि आम्ही रात्रंदिवस बसलेलो आहे. काल रात्री सुद्धा आम्ही इथं असून सुद्धा एक पण पोलीस कॉन्स्टेबल आमच्यासोबत महिला नव्हती. काय सुरक्षा होती आम्हाला इथे? आणि आमच्या अशा मागण्या आहेत की PhDच्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे. दुसरी अशी आमची मागणी आहे की डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून फेलोशिप मिळाली पाहिजे. आमच्या पाचही संस्था महाज्योती, सारथी, बार्टी, अमृत आणि RT यांच्या लवकरात लवकर तुम्ही जाहिराती काढावा आणि प्रोसेस मार्गी लावावा.
तुमच्या काय भावना आहेत?
तर आमचा मुद्दा असा आहे की सरकारने जो पैसा दुसरीकडे वळवला आहे, जो आमचा फंड आहे ऍग्रिकल्चरसाठी, तो आम्हाला द्यावा. जसं की लाडक्या बहीण योजना असेल किंवा अर्ध तिकीट असेल किंवा फ्री तिकीट असेल, तो जो सगळा पैसा आहे तो ऍग्रिकल्चरशी रिलेटेड, तर तो आम्हाला देऊन ह्या सगळ्या योजना बंद कराव्यात, आमचं असं म्हणणं आहे. कारण
आता काही विद्यार्थ्यांनी अन्नत्याग आंदोलन पण सुरू केलंय. मला वाटतंय तुम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय, बरोबर? काय म्हणजे नक्की काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने तुमचं नियोजन असणार आहे आंदोलनाचं?
सर, सारथी, बार्टी, महाज्योती, आरटी आणि अमृत या संस्थांच्या गेल्या 2 आणि 3 वर्षापासून PhD फेलोशिपच्या जाहिराती आलेल्या नाहीयेत. या अनुषंगाने आम्ही या सर्व संबंधित संस्थाकडे गेल्या 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय. मंत्रालयामध्ये पाठपुरावा केला, संस्थांच्या MD कडे पाठपुरावा केला, परंतु त्यांनी आम्हाला आतापर्यंत करू बघू अशा स्वरूपाची, वरून आल्यावर कळवू अशी उत्तरं दिली. म्हणून कंटाळून जाऊन मुलांनी 25 ऑगस्ट 2025 ला सारथी कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केलं. ते उपोषण सुरू झाल्यानंतर जवळपास 22 दिवस चाललं. त्यानंतर मग सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत, आरटी या सर्व संस्थांच्या संशोधक विद्यार्थ्यांनी एकत्रितरित्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापासून गुडलक चौकापर्यंत पायी मोर्चा काढला आणि गुडलक चौकामध्ये धरणे आंदोलनासाठी 24/7 मुलं करतायत. आणि त्यासोबतच मी स्वतः या ठिकाणी कालपासून अन्नत्याग अन्न उपोषणाचा निर्णय घेतला आहे. आमच्या मुलांच्या प्रामाणिक मागण्या अशा आहेत की सारथी, महाज्योती, बार्टीच्या स्वतंत्र जाहिराती रखडलेल्या 2 आणि 3 वर्षाच्या प्रसिद्ध व्हाव्यात, त्यासोबत मुलांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप दिली जावी. सोबतच तिसरी मागणी अशी आहे की जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर फक्त एका महिन्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून मुलांना अवॉर्ड लेटर दिले जावेत. कारण काही वेळेस असं झालं, जाहिरात आली पण त्यानंतरचे अवॉर्ड लेटर देण्यामध्ये त्यांनी 9 महिन्याचा कालावधी लावलाय. जर असं झालं तर मग ही जाहिरात पुढच्या वर्षी होते आणि 2 वर्ष तुम्ही जाहिराती काढल्या नाही, त्यामध्ये मुलांची काही चूक नाहीये. मुलांची 2 वर्ष गेलेत, मग गेलेल्या 2 वर्षामध्ये नोंदणी दिनांकापासून फेलोशिपचा मुद्दा आहे. आमची या निमित्ताने राज्याचे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री या सर्वांना हात जोडून विनंती आहे की ही मुलं भर पावसामध्ये, मुली रात्रीच्या इथे पावसामध्ये झोपतायत, इथे टॉयलेटची वॉशरूमची सुविधा नाहीये. सारथी संस्थेनेही मुलांना त्या बाहेर संस्थेच्या प्रेमायसेसच्या बाहेर काढलं, तिथेही व्यवस्था नव्हती. बार्टीच्याही हे संचालकांचं अशा स्वरूपाचं म्हणणं आहे. निधीची कमतरता नाही. पाठीमागे मुंबईमध्ये, नागपूरमध्ये विविध समाजांच्या मोर्चांमध्ये सरकारचे प्रतिनिधी म्हटले की कुठल्याही संस्थेला गरजेपेक्षा अतिरिक्त निधी आम्ही देतोय, मग जेव्हा इथं वेळ येते तेव्हा मग जाहिराती का प्रसिद्ध होत नाही? मग यामध्ये अधिकारी चुकतायत की नेत्यांचं काही त्यांच्याकडून पाठपुरावा राहतोय हे माहित नाही. पण आमच्या विद्यार्थ्यांची प्रामाणिक भावना आहे की या जाहिराती प्रसिद्ध व्हाव्यात व विद्यार्थ्यांचा या संकटातून तुम्ही वाचवावं.
नितीन आंधळे आपल्या सोबत आहेत. नितीन, काय ह्याला जबाबदार कोण आहे? आपल्याला सवय झालेली आहे सरकारच्या विरोधात आंदोलन करायची, कारण या सरकारला जाग तर येत नाहीये. सरकार कुठलंही असो, आंदोलन करणं हे कारण मागितल्याशिवाय मिळत नाही आणि ते आपण करतोय. काय नक्की चूक कुणाची आहे आणि काय याच्यात काय होऊ शकतं?
काय झालंय माहिती का, हे पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की आज PhD सारखे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांनी, मुलं आणि मुली रस्त्यावर झोपतायत, पावसामध्ये आंदोलन करतायत आणि चौथी नापास, दहावी पास हे महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत आणि ते आमचं भविष्य ठरवणार आहेत. हे असं कुठंतरी उलट महाराष्ट्राचं भविष्य आहे, ज्यामुळे आमच्यावर ही वेळ आली आहे. बरं, आम्ही हे विद्यार्थी काय मागतायत? हे फक्त ह्यांना PhDचं शिक्षण घ्यायचं. PhD हे सर्वोच्च शिक्षण आहे. मग ते शिक्षण घेऊन कुठंतरी स्वतःचं भविष्य सुकर करायचे, देशाच्या विकासाला हातभार लावायचा नवीन संशोधन करून, आणि त्यांना फेलोशिप तुम्ही देत नाही. मग तुम्हाला कशा, म्हणजे ह्याच्यात तुम्हाला काही पैसे खायला मिळत नाहीत का, म्हणून तुम्हाला विरोध आहे का?
हा, हे फेलोशिपचे पैसे डायरेक्ट विद्यार्थ्यांच्या अकाउंटला जातात. त्याच्यामुळे कुठेतरी मग त्यांना मिळत नाही ना काही ह्याच्यामध्ये. जसं आता सारथी बार्टी महाज्योतीच्या इतर स्कीम आहेत, UPSC MPSCच्या, त्याच्यात त्यांना कमिशन मिळतं भरपूर साऱ्या गोष्टीचं. मग त्याच्यामुळे त्यांचा कुठेतरी पाठिंबा तशा योजनांना असतो. पण आणि ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा इतर नेते यांना भेटतो, त्यावेळेस आता बरेचदा तुम्ही तर पाहिलं की उपमुख्यमंत्री काय म्हणले की तुम्ही PhD करून काय दिवे लावणार, तुमची लायकी चपराशी व्हायचीच आहे. म्हणजे ही ह्यांची भाषा आहे. आता हा 10वी पास माणूस आम्हाला शिकवणार का आम्ही PhD करून काय करायचं? अरे PhD केलेल्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं म्हणून तू 10वी पास चौथी नापास महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होतोस आणि आमच्या उरावर बसतोस. म्हणजे हे तुला कळायला पाहिजे ना PhD करून आम्ही काय करणार आहेत ते. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि ते जे म्हणतात नेहमी की आमच्याकडे पैसे नाहीत, अरे मग पैसे नाही तर मुख्यमंत्री पदाची हौस भागवण्यासाठी दोन दोन उपमुख्यमंत्री पद तुम्ही महाराष्ट्रावर कशाला लादली? हा शेकडो कोटीचा बोजा तुम्ही महाराष्ट्रावर लादत नाही का? करा ना हे बंद. आणि ज्यावेळेस आमदार खासदारांच्या पेन्शनचे भत्त्याचे मुद्दे येतात त्यावेळेस तुम्ही सर्व पक्षी एक होता, एक मतानं तुमचे भत्ते मंजूर करता, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही? अरे 1000 कोटीचा मालक असलेल्या आमदाराला लाज वाटली पाहिजे भिकारचोट लोकांना की तुम्ही पेन्शन घेता लाख लाख 2 लाख 2-2 लाख रुपयाची, 1000 कोटीची प्रॉपर्टी कशाला आहे तुमच्याकडे? 4 4 4 5 5 कोटीच्या ह्यांच्या गाड्या आहेत, एक एक गाडी, आणि तुम्ही पेन्शन भत्ते घेता. आणि आम्ही आमच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिप मागितलं तर तुम्हाला लगेच आमचा राग येतो. बरं हे कोण आहेत मुलं? हे सगळे सगळी गोरगरीब कष्ट करायची मुलं आहेत, ही शेतकऱ्याची ग्रामीण भागातील मुलं आहेत. बरं आज इथं जर बघितलं ना, ही सारथी बार्टी महाज्योती आरटी अमृत या संस्था अंतर्गत येणार आहे मराठा, OBC, SC, ST, भटके विमुक्त, आर्थिक मागास प्रवर्ग, मुस्लिम या सर्व समाज घटकातील आहे. हा सगळा महाराष्ट्राचा बहुजन वर्ग आहे. आणि ह्याच विद्यार्थ्यांना जर तुम्ही अन्याय करत असेल ह्या विद्यार्थ्यांवर, हे पुरोगामी महाराष्ट्र नाही असं मला वाटतं. आणि आज महाराष्ट्र ज्यावेळेस जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विभागला आहे, तर मला असं म्हणायचं की तुम्हाला महाराष्ट्र पाहायचा आहे खरा तर इथं येऊन पहा. इथं मुस्लिम आहे, SC आहे, OBC आहे, मराठा आहे, ब्राह्मण आहे, इथं 18 पगड जाती समूहाचे विद्यार्थी आहेत जे शिक्षणासाठी एकत्र आलेले आहेत. हा खरा महाराष्ट्र आहे. जो तुम्ही महाराष्ट्र बनवलाय जातीपातीचा तो महाराष्ट्र नाही. हा महाराष्ट्र इथं येऊन बघा की स्वतःच्या उच्च शिक्षणासाठी स्वतःच्या भविष्यासाठी इथं आलेला आहे. मग कुठेतरी आमची सरकारला मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या फेलोशिपच्या जाहिराती काढा, आम्हाला स्कॉलरशिप द्या, आम्हाला शिक्षण घ्यायचं.
खरं तर ही जी तळमळ आहे, ही विद्यार्थ्यांच्या प्रती तुम्ही मांडलेली तळमळ आहे, ही सरकारने देखील समजून घेतलं पाहिजे. पावसात बसलात तुम्ही, पावसाचं काय, पाऊस आल्याच्या नंतर कुठं बसले का भिजले?
हो, भिजलो आम्ही, भिजतच सगळ्या गोष्टी केल्या. काही लोकांनी छत्र्या आणल्या होत्या, छत्र्या आणल्या, छत्र्यामध्येच बसले, पण छत्र्यांनी काही होत नाही. इथं लोकांच्या व्यथा समजायला पाहिजे. विद्यार्थ्यांची व्यथा एवढीच आहे, सध्या ते एकच अपेक्षा लावून बसले की सरकार काहीतरी यामध्ये सकारात्मक काहीतरी निर्णय घेईल. पण आता 2 दिवस झालं, काल आमच्या विद्यार्थिनी तर रात्री रात्री इथं झोपल्या होत्या. इथे एकही पोलीस हेड कॉन्स्टेबल म्हणजे लेडीजच म्हणून होती. आम्ही पोरं न झोपता ह्या सगळ्या मुलींचं संरक्षण केले इथं राहून. तर मला वाटतं की सरकारने यात कुठेतरी लवकरात लवकर लक्ष घालावं. आमची अजून परीक्षा नाही बघितली पाहिजे. ऑलरेडी निसर्ग पाहतोय परीक्षा, आणि त्या निसर्गाला आम्ही उत्तर देत इथं उभारलोय. आम्ही निसर्गाला नाही जोमालो.
आणि इथं आम्ही शेतकरी जर इथं आहेत तर माझा मायबाप शेतकरी तिथं अवकाळी पावसामध्ये तिथं होरपळला जातोय. त्यामुळे लवकरात लवकर जे काही सरकार आहे त्यांनी लवकरात लवकर लक्ष घालावं. आणि सगळ्यात मोठी एक म्हणजे शेमलेस जी गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्र शिक्षणाची किंवा महाराष्ट्राची, एकीकडे आपला भारत देश म्हणतोय की आम्ही विकसित विकसित करतोय, आपला महाराष्ट्र हा भारतामध्ये सगळ्यात जास्त GDP देणारं पहिलं राज्य महाराष्ट्र, आणि त्याच महाराष्ट्रामध्ये जे शिक्षण संशोधन असेल किंवा जे कृषी संशोधन असेल जे चालना देतं भारत देशाला, तर तेच विद्यार्थी रस्त्यावरती आहेत. हे जे आपलं PhD शिक्षण हे जे आहे ते भारतामध्ये किंवा वर्ल्डमध्ये हे उच्च शिक्षण मानलं जातं आणि तेच शास्त्रज्ञ लोक आज रस्त्यावरती आहेत. तर कुठंतरी हे पूर्णपणे महाराष्ट्राला किंवा जनतेला, गरीब गोरगरीब जनतेला किंवा जी अपेक्षा लावून बसलेल्या जनतेला महाराष्ट्र सरकार हे कुठंतरी म्हणजे फसवणूक करत आहे शेतकऱ्याची, विद्यार्थ्यांची. तर लवकरात लवकर हे काय असं न करता आमची महाराष्ट्राकडे सरकारकडे एकच प्रमुख मागणी आहे की जे काही 2023-24 असेल, 24-25 असेल, जे काही 2-3 बॅचच्या ज्या स्वतंत्र ज्या जाहिराती आहेत त्या लवकरात लवकर काढाव्यात. आणि सगळ्यात मोठा गैरसमज महाराष्ट्रात असा झालेला आहे की PhD लोक भरपूर करतायत, तर असं नाहीये. ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांनी जर वेळच्या वेळी जर बायफर्गेशन करून जर तुम्ही बॅच वाईज जर PhD जाहिरात काढली तर हे पोरं सगळे तुमच्या हातावर मोजण्याइतपत आहेत. जर तुम्ही एकत्र 3 बॅच जर करत असाल तर हे तुम्हाला संख्या जास्तच वाटणार आहे. तर तुम्ही वेळच्या वेळी जर बॅच वाईज तुम्ही जर दिला असेल तर आज हा विद्यार्थी रस्त्यावरती आला नसता आणि जो मेंटली स्टेबल राहून तो आता संशोधन करत असता आणि आज कुठेतरी तो एक्सप्लोर करत असता. आज आपल्या सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट आहे, तुम्ही बघू शकता तमिळनाडू राज्य असेल, गुजरात राज्य असेल, केरळ राज्य असेल, तिथले विद्यार्थी संशोधन करण्यासाठी जपानमध्ये जात आहेत आणि आमचा जो विद्यार्थी आहे सरकारशी इथंच भांडत बसलेला आहे. तर आमचं भविष्य असं वाटायला लागलं की बाबा सरकारच्या नादाला
सरकारला तेच अपेक्षित आहे, तुम्ही कुठं नको जायला, तुम्ही फक्त कार्यकर्ते म्हणूनच मागे राहिलं पाहिजे असं सरकारला वाटत असतं. नक्कीच खरं ही तुमची जी तळमळ आहे ही विद्यार्थ्यांची तळमळ आहे. एक तर सरकारने हा सारथी बार्टी टार्टी महाज्योती हा धंदा बंद करावा, नाहीतर या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. या दोन्हीपैकी एक कुठली तरी गोष्ट करावी. मी या विद्यार्थ्यांच्या बाजूने वास्तव कट्टा आणि MPSC student rights हे आमचे ऑर्गनायझेशन या दोन्हीच्या वतीने या विद्यार्थ्यांना आश्वस्त करतो की जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आणि आमची संघटना ही तुमच्या बाजूला असेल. हा,
ते आम्हाला म्हणजे पोलीस प्रशासनाकडून पण सांगितले जाते की तुम्ही इथून जावा, नाहीतर तुमच्यावर म्हणजे काहीतरी काहीतरी वेगळं होईल. पण मी सांगू शकतो, मी विद्यार्थी प्रतिनिधी सांगू शकतो, आमच्या विद्यार्थ्याकडून इथं कोणत्याही जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाले. आम्ही पूर्णपणे नियमात राहून आम्ही इथं आमचं काम
अजून तरी आपल्याकडे लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. त्याच्यामुळे ह्या अशा धमक्यांना घाबरू नये आणि सरकारने देखील याचा नक्कीच विचार करावा. नाहीतर नेपाळमध्ये काय झालंय, बाकीच्या देशांमध्ये काय झालंय हे पाहतोय, ती वेळ आपल्याकडे येऊन न द्यावी अशी माझी सरकारला विनंती असेल आणि या मागण्या लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात ही विनंती. धन्यवाद.